मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानी
खानापूर आटपाडी तालुक्याचा बुलंद आवाज, युवा नेते, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रतापदादा सुतार व सौ वैशालीताई सुतार, माजी नगरसेविका, बांधकाम सभापती, विटा नगर परिषद व सर्व सुतार परिवार, विटा.
खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र.